नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा आहे तिसरा दिवस. आता आम्ही चाललो अंशूंच्या इथं नाचायला आणि मग तिकडनं आल्यावर परत जुगार घ्यायला बसू.
कोणाले बघू.
गई इज्जत बाई, काय हा प्रकार?
बाई, काय हा प्रकार?
ही मुद्द्याची गोष्ट होती, कट नाही झाला पाहिजे सीन.
शुम्मा.
आदेश मोनेटाईजचं बोलला का तू? ब्लॉग मध्ये बोलला का अकाउंटचा? पत्ते गेलो ना आता.
झाला.
इथे गेलो ना.
थांबला नाही माझ्या साला. बाईचं Paise Gele Mhanun लढत. जाऊ दे आता, काय लढून काय?
तिकडे तोंडा ते तोंडा काहीतरी पिला परत माशी टाका नाही तोंडा.
हा, जाऊ दे यार, नको लढू.
अरे ते तोंडा माशी टाका ना. ठेवलं ना भाई, बस का ठेवलं तर काय करत
तुला अक्कल कुठे?
ह्या पेरला यो
आजा अंदर पान.
नको लरू लरू नको.
पान मारला ना मग गाव यो पान मारू दे फक्त,
चार वेळा
काय
जयेश भाऊस लढत.
यो पान मारू दे मग लागे दे बिंदास. यो पान मारू दे जरा.
म्हणतो अंदर पान
जयेश भाऊस लढत.
तो पण लढला 5 मिनिटात.
50 ठेव काय करतो
तू कला असत.
हसते जेव्हा तो.
हा आजा झक्का.
यो कोणतरी ना मारला तर
थांब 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 थांब, तुम्ही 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 थांब
ए
यक्का एका मोठ्या यक्का.
थांबा. अंदर अंदर अंदर
अंदर अंदर अंदर अंदर ये बाहेर पाडला,
मार ना फुल्लाचे चल.
अंदर थांब, ए थांब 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 थांब.
बाहेर पाडला.
अंदर
आला चल, आला आला आला.
ए बाहेर.
अंदर झालं 50. अंदर अजून बोला. अंदर अंदर
मरो येतोय बघू.
ठेव.
अंदर पान.
अंदर अंदर अंदर.
परत 50 कोण नाही चल.
खपलं.
बघ पत्ता मरला, बघ पत्ता मरला.
दे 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 पैसे दे
आलं आलं पैसे आलं. भाई काल रात्री आम्ही डायरेक्ट झोपलो आणि आता सध्या संध्याकाळ झाली दुसऱ्या दिवसाची. आज चौथा दिवस आहे. तिसरा आणि चौथा दिवस डायरेक्ट एकत्र टाकतो आणि चाललो सध्या स्टारबकला. पोरं आपले गेले ना पुरं आणि आम्ही थोडं लेट आहे म्हणून आम्ही जरा आता चाललो.
आम्ही तिका मागं राहिलेलो.
आम्ही थोडा थोडी रॉयल गाडी घेऊन आले सर.
पोचलो मॉलला. भाई डायरेक्ट या घेऊन आलो परारी.
हे पडतील दाखव ना.
हे हल नको पत्त्याची परत.
कॉपी बिपी घेतल्या, अजून एक कॉपी यायची बाकी आहे.
एवढा टाइमपास करतो ना तुम्ही, कधी आले
आले हो 7 जण ना, कॉपी 8 आहेत.
अजून एक येतोय.
<laughs>
भाई एक आम्हाला फ्री भेटले, एक
म्हणजे अरे या 7 आहेत, अजून एक येतं ना.
दोन फ्री भेटल्या.
फ्री भेटले, दोन फ्री भेटले.
एक फ्री भेटले.
लाईन मध्ये होती ती आपल्या.
तिथे आराम बोलतोय
बिंदास होय ना.
ती ओळखीची ओळखी बघ अरे यो बंद कर, एवढं करत.
हो ओळखीची. काय संबंध तुझे? काय संबंध? चल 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 तिला विचारतं, चल तिला विचारतं, चल.
अरे यो अरे पण त्याचं हे काय करत?
ओळखीची बोलतो.
थांब दहशत आणि दरारा आपली एक ब्रँड कॉपी
अंशू पण
तो
घेऊन ये, पण ते नाव बिव
टाकले.
नाव सांगते, तिचे नाव सांगाय,
नको दाखवू.
हा
बायको निघाला.
दहशत आणि दरारा घेऊन ये.
नाव सांगाय, नाव सांगाय, त्याच्यावर वेगळंच नाव टाकले.
या लवरींची नाव टाकले काय ना काय.
याचा अर्धा त्याचा अर्धा,
दहशत आणि दरारा नाव आहे.
वाटला
छोटू रे यानी, अरे यानी यानी
याचा अर्धा त्याचा अर्धा. यो दाखवू का?
यांचा बच्चा टाकले कुठे?
यो दाखवू का?
बच्चू कुठे आता? बच्चू कुठे?
बच्चा बघू, दाखव याची बच्चा दाखव, बच्चा
काही ना काही ना.
यो का बच्चा याचा
दाखव,
दाखव ना,
काय सापू
बच्चा दाखव, तू दाखव दाखव.
बघ ना.
अरे मम्मी म्हणा लाडान बच्चा बोलतो म्हणून.
हो हो
हा
बच्चू
बच्चू
ये यो 15
15-20.
15-20 नंबर कुठला आहे?
हा नाही तो आयडीचा बघा
बच्चूच आहे.
हे बघ ब्रँड आहे तिथं.
आयडीचं नाव सांगू का?
थांब 2 मिनिटं.
हे बघ मर्दर खडकला मर्दर.
हे बघ ब्रँड आहे, माग पण ब्रँड आहे.
हा हे नाव बघा, हे नाव बघा, हे
हे पण आहे, हे बघ
अरे तू
दाखव, तो पण नाव दाखव ना.
तो ब्रँड पण दाखव मग.
विसरतो, मी इकडे नाव सर्च
हा 4991 हे सगळं आमचे
यो ब्रँड
नाही 15-20 15-20
नंबर आहेत.
आज साधी घरी पोर आहे.
याने बच्चू टाकले लवरचं नाव.
लवरीचं नाव टाकतात काय?
अरे लवर ना माझी
आल्या
छोटू 15-20.
पोर.
15-20 नंबर ये आयडी दाखव की
दाखव दाखव, 15-20 दाखव.
आई पोरीची आई ना
पोरीची आयडी नको र, मॅटर
जाऊ दे
काय
राहतात, मॅटर राहतात.
जाऊ दे, मॅटर होईल मॅटर होईल
फोटो काढून घेतो.
त्या टॉन बघ.
नाही पोरीचं
लय मोठा.
तुला काय करायचे?
नाव आहे म्हणून नको रे.
त्या ब्लॉक मध्ये
दे ना मा फोटो काढायचे.
काय आलं तुझं दुकान? वाईट स्टोरी आहे ती बघ.
हा
ए तुला
स्टोरी सेव्ह कर.
अरे ब्लॉक मध्ये घे ना, ब्लॉक मध्ये घे ना.
यांशी फोटो देतो मी विनीत, यांशी फोटो देतो तुला.
अरे यांचे स्क्रीनशॉट मार.
हा ब्लॉग मी पप्पाला दाखवीन. तो ब्लॉग याच्या ब्लॉग नाही घेतो, ब्लॉग नाही घेतो
बच्चू घातला याचा सगळा.
अरे माझी लवर ना.
बच्चू
आणि
यो चिंबोरीचा मी आता बघा यांनी बाहेर घातली.
आखी
अरे
मी ना तो शब्द आहे ना तो फार म्यूट करीन पण टाकीन.
नाव नाही दिसलं पाहिजे कॉपीचं.
हे नाव नको दाखवू, नाव नको दाखवू.
इकडचं नाव नाही दिसलं.
नाव तर दिसून दिसले आता त्याने.
नाव ते.
ये बघ, ये बघ चिंबुरीचा मी आता कसा घातली होता तू.
त्याला चप्पल पण घातले सुम्याने माहिती इथं मोठ्या मला आवाज इथं सार्वजनिक गणपती महोत्सव तर या आहे काय?
बाई फोटो करा दिवस झाला का बच्चू बच्चू
एक 20 15 काय?
15-20.
15-20.
अरे तुला एक झाकण नाही लागते अजून म्हणलं.
काय करू, त्याला गरीब आहे ना. अरे लाग बी नाही.
एवढी गरिबी तुझी. एवढी काढू का फोटो?
काय नको काय त्याला गाड्याला माझा फोटो तुझा.
ही चप्पल बाई बाबा ही कशी
घालेल कोणता?
गाड्याला माझा फोटो तुझा याचा.
चप्पल ब्रँड रे.
हा जरा चैन बी उघडी आहे बाई.
कार चल.
लॉक
रिक्षा रिक्षा.
झाली जराशी कॉफी राहिली, ती पण झाली पिऊन. आणि आता चाललो आम्ही घरा. बाई छोट्याने कॉफी फेकून दिली त्यांच्या समोर.
रिक्षा पाणी आहे का रिक्षा? पाणी.
नाद केला बाई नाद, डायरेक्ट वल्ली कॉफी. चाललो घरी. हे बघ. गणपती संपलं लगेच चालू. बारीक चिमुरी आहे घरी. काहीतरी 400 का 500 का 600 रुपयाची वाटत. तुमचा नादच नाही रे. तर मकर ना अजून उतारली तर याई लगेच इकडे चालू. या आणि तर काय आता काय बाबा आलं गेलं दिवस सारखे आहे याला.
कुठं जायचं आपल्याला उद्या?
कुठेतरी जाऊ आता मस्त पैकी.
काय आला?
आजचा आपला चौथा दिवस आहे. आज आपण जाणार आहेत अंशूंची इथे पत्ते घालायला.
या आणखी तुझं नाही होतं.
मोठे अंशूंचं या यांची तर काल होतो.
काल तू कधी होता आमच्या इथं?
अक्कल बिमारी आहे.
काल कुठं होता?
नाही, काल आधी संजित होतो, परवा दिवशी तुमची इथं होतो तू काल, पण मी नव्हतो, मी मामाशी इथं होतो.
आधी संजय
आम्ही तुमची देणार नाही.
नको येऊ.
तुमचा पण गणपती आहे?
तुझं आपण आहे?
अरे मला घरात ना माहीत.
पत्ते बघतो तू.
हे बघ हे.
1500.
इकडे बघ.
1500 जिंकले, 1500.
1100.
कोण आहे कोण आहे कोण आहे?
ए आरचे डोले डोले आरचे डोले घे ना.
हा.
तुझे डोले माझे डोले बघ. एक्का
1350.
परत आता पत्ते बघ आता मी कसं मारतो त्यांना.
ए अंशू बाहेर, अंशू.
हा यक्का यक्का तुझा सुम्या ह्यो पत्ता मारणार आहे हो.
ए थांब थांब, बाहेर ये, चल ना मग.
थांब थांब, 50 ठेव म्हणा, म्हणा 50 ठेव.
अंशू बाहेर.
बाहेर
50 वारवतो का?
टाकलं यो पान टाकून ठेवतो.
बाहेर. या 50 50
50 वारवतो का?
हा चालेल चालेल.
लागले आदेश आणि माझं आणि यांची इथं चालू आहे मस्त पैकी.
थांब हा, ठेवलं अंशू.
हा तू टाक. हा तुझे म्हणायचं
अंशू ठेवलं.
असं तुला डान्स केला.
अरे तू इथं टाक, इथं टाक.
जे टाक.
हा ठेवलं घे.
हे घे. मला 50 ठेव.
अंदर
ए थांब, मी 40 टाकलं.
अंदर
अजून 60 टाक रे.
50 पुरं.
मला 50 टाक.
50 टाकतं का?
मग
अंदर
हा ठेवलं, 50 ठेव पण.
मला 50 टाक.
अरे काय वाटा रे पाटापटी इथं 50 50 50 50 चालली.
सुमित तू उडे
बाहेर.
ठेव.
यायला पाऊस ना लागतो.
बट्ट कुठे आहे? अंदर.
एक टिपका, एक टिपका.
अंदर.
कोण आले काय?
हो, 100%.
अंदर.
मग यो पण टाक चल.
हे पण टाकलं घे.
हा मग टाक, टाकीत राहा मग.
हे पण टाकलं घे. आता आता अंदर.
हा मग टाकीत राहा ना.
काय तो विश्वास बाबो.
लय लांब राहिला रे.
अंदर.
आता कोण आले?
अंदर.
आता कोण आले?
अंदर.
आता कोण आले?
अंदर.
आता कोण आले?
होय बघ,
सुमित घे, सुमित घे.
जेल जेल.
सुमित हे राखो, पैसे जिंकलो, पैसा जिंकलो.
जेल जेल. गेलं गेलं रे गेलं.
सुमित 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 डील केली आपण यांच्याशी.
पहिला कॉन्फिडन्स होता बघा. सुम्या बहिणी बाजी मारली.
झोपूनच उठायची गरजच नाही लागली.
एक कॉन्फिडन्स नव्हता, ओव्हर कॉन्फिडन्स होता, पण त्याचे कॉन्फिडन्स मानस सगळं वाकवला.
चान्स देऊ त्यांना, पैसे लावला नाही.
अरे खून आम्हाला वाटलं खून आले, खून आले.
आले. ए, थांबा.
आम्हाला केल टिकवायची.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. म्हणून तुझा म्हणणं काय? कारण की तुझं 100 रुपये गेलेले आहेत.
काय नाही, गेलं गेलं.
गेलं ते गेलं.
गेलं.
दे पैसे, दे पैसे, चल दे पैसे.
आपल्याला मिसळ खायची.
दे पैसे.
मग हा मिसळ खायची.
एक नंबर मिसळ. तो कसं टाली मारतो लगे.
बाई मात्र की मिसळ एक नंबर.
बाई मात्र गेला गावाला.
कजाक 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 कजाक.
अंदर.
तुझा काय म्हणणं आहे?
अंदर.
आले ना आपल्याला 1200, काय टेन्शन नाही.
सुमित बाहेर.
झाली.
बाहेर.
परत चालू केला. त्याचा कारण असा का मंथन बाईचं नाव आहे, बाकी काय नाही.
यो का नाही का यो.
होय. हो हो हो. गडी गडी तापलाय.
चला अंदर फुल चान्स. चला योच पण घ्या फुल चान्स. यो.
चला, आलं आलं, 100 आलं, 100 आलं, 100 आलं.
म्हणा म्हणा आलं.
100 आलं.
सुमित दादाचं तोंड.
काय बघतो तुम्ही कोण कोण उचलते याच्यात थांबलेलो मी.
सुमित त्या कसा हागलेला आहे.
असं आहे का? आलं आलं, 100 आलं.
आले ना आपल्याला पैसे.
100 आलं.
80 80.
मेन गोष्ट बाईचं 100 म्हणा आल्या बाईचं.
असं बघ 100.
बाईनीच त्याला असतं गडी गडीला आजच.
30, 50.
हा. चला, काल काला ना तुम्ही खाला ना, आता आम्ही पण खातो. ये.
आवाज पण नाही आला त्याचा.
चला.
डीजे ना माझा
हे आपले कावगल्ले आणि रोजच्या सारखा कावगल्ले पोचलो. चला जाऊ मस्त की 8 जण 8 मिसल. ए, कितना मिसल लेगा?
8.
हा, पटक्यान दे.
व्हिडिओ बना रहा का भाई?
टोप हे का टॉपला आहे?
आई थांब थांब बंद कर.
सगळ्यांचं खाऊन झाला, तो सध्या उचल.
पाव किती एक्स्ट्रा घेतलं सांग ना.
अरे कमी का, कमी का?
आम्ही आता आलोय.
तो कुठे गेला?
प्रेम प्रेम ब्लॉगर्स.
यो बघ. अरे कमी पाव खायचा आधी, ढेऱ्यावर चालले या अजून खाता याची कवाच खपले.
प्रेम ब्लॉगर्स.
क्या?
6 बजे बजेगा अभी 5 मिनिट में. चला चाललो आम्ही पोरावा खाऊन.
दारव्हा पिऊन पोटा झालीच पाहिजे.
हा, डेऱ्या घेऊन फिरायला का मग काय? हा.
हा.
ज्याला नाही पोट.
मी टाकतो, मी नालायक आहे.
हा टाक टाक, मी नाही घाबरत.
तर चला, ए धन्यवाद.
Thank you so much.
हा चला, चाललो आम्ही घरा. तर गाईज जस्ट घरी पोचलो आणि मस्तपैकी जाम भारी होती आजची मिसल. तर आता गप आम्ही झोपताव कारण की जाम झोप आले म्हणा. वाजल्यान सध्या 6:30. मोना मॅडम उठले न? ऐ उठ बाई, नाही ऐकाच. शेट काय झोपाले? जस्ट उठले तो पण तो आता लगेच झोपल. त्या जरा झोप आले डोल्यावर, बघ झोपला. त्याला पप्पाची जवळ झोपायचा होता ना बाबू. तर चला झोपू आता, मी पण झोपतो. Good night. तर नक्कीच आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि जे पण नवीन असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा, जेवढा होईल तेवढा तुम्हाला शेअर करा बिंदास. आणि नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. तर बाय बाय. आणि गणपतींचे 10 दिवसाचे 10 ब्लॉग बघायला विसरू नका. तर बाय बाय.